नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे मोहोळ सोलापूर येथील. नेताजी नामदे वय अठ्ठावीस, चोवीस मे दोन हजार पंचवीस या रोजी घरातून गहू दळायला गेला, मात्र तो घरी परत आलाच नाही. त्याच्या मोबाईलवर संपर्क केला असता तो देखील बंद येत होता. गावात आणि नातेवाईकाकडे सगळीकडे शोध घेतला असता त्याचा अजिबात पत्ता लागला नाही. शेवटी त्यांच्या वडिलांनी मोहोळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी नेताजीचा शोध सुरू केला. त्यानंतर दोन दिवसांनी नेताजीचे वडील पोलीस ठाण्यात गेले. नेताजी हा गहू दळायला गेला होता. त्याने गिरणी मालकाला सांगितले होते, गहू दळून ठेवा, मी अर्ध्या तासाने येतो. मात्र तो परत आलाच नाही. त्यानंतर वडिलांनी मित्राकडे चौकशी केली तेव्हा त्याच्या मित्राने सांगितले, चोवीस मे रोजी विकास गुरव वय वर्ष सव्वीस याच्या घरासमोर उभा होता. त्यामुळे पोलिसांनी विकास गुरवकडे लक्ष केंद्रित केले. पोलिसांनी विकासला विचारपूस केली असता आम्ही दोघे जिवलग मित्र आहोत असे त्याने सांगितले. पण तो कोठे गेला आहे हे मला माहीत नाही असे सांगितले. मात्र पोलिसांनी विकासला सक्तीने विचारले आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. मी नेताजीचा खून केला आहे आणि त्याचा मृतदेह शेतात पुरल्याचेही त्याने सांगितले. आरोपी विकासला मृतदेह ज्या ठिकाणी पुरले होते त्या ठिकाणी पोलीस त्याला घेऊन गेले. नेताजीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि पोस्टमार्टमसाठी पाठविण्यात आले. पोलिसांनी आरोपी विकास याला न्यायालयात हजर केले तेव्हा न्यायाधीशांनी विकासला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर पोलिसांना त्याने सगळा घटनाक्रम सांगितला. हे ऐकून पोलिसांच्याही तळपायाची आग मस्तकात गेली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सौदणे गावामध्ये तुकाराम नामदे हे शेतकरी राहतात. त्यांना नेताजी नावाचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा आहे. त्याची मैत्री गावातच राहणाऱ्या विकास मारुती गुरव वय वर्ष सव्वीस याच्यासोबत होती. नेताजी आणि विकास जिवलग मित्र होते. दोघे एकाच गावातील असल्यामुळे आणि चांगली मैत्री असल्यामुळे ते एकमेकांना सर्व काही सांगत होते. पैशाची गरज पडल्यास एकमेकांना देत होते. त्यामुळे साहजिकच त्यांच्या एकमेकांच्या घरी जाणे येणे वाढले होते. नेताजी आणि विकास एकाच वयाचे होते. त्यामुळे एकमेकांच्या घरात मुलाप्रमाणे सन्मान मिळत होता. विकासच्या आईचे वय नेताजीच्या आईच्या एक दोन वर्ष मागे पुढे असेल. मित्राची आई म्हणजे आपल्या आईसारखी असते, ही माणुसकी आहे. मात्र मैत्रीला आणि आईच्या नात्याला काळीमा फासण्याचे काम नेताजीने केले होते. त्याच्या आईच्या मित्रासोबत अनैतिक संबंध असल्याची चर्चा सर्व गावभर होती. विकास घरी नसताना नेताजी हा घरी यायचा आणि तासनतास गप्पा मारायचा. अनेक वेळा विकासने ही बाब पाहिली होती, मात्र त्याला शंका आली नाही. आपला मित्र आपल्याला भेटायला येत असेल, त्यामुळे सहज आईशी गप्पा मारत असेल असे त्याला वाटले. त्यामुळे त्याने याकडे दुर्लक्ष केले. काही दिवसांचा काळ निघून गेल्यानंतर नेताजीचे विकास नसताना नेहमी घरी येणे जाणे वाढले. मात्र विकासला हे खटकू लागले होते. त्याला शंका येऊ लागली. नेताजी आपल्या आईशी जवळीक साधल्याचे त्याला दिसून आले. असे विचित्र नेताजीचे वागणे विकासला आवडले नाही. त्यामुळे विकासने नेताजीला म्हटले की तू माझ्या घरी मी नसताना यायचे नाही. मात्र नेताजीने विकासच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं.
आणि तो शेवटी घरी येतच होता. आतापर्यंत त्याला फक्त शंकाच होती, मात्र आपल्या मित्राचे व आईचे अनैतिक संबंध आहे ही गोष्ट त्याच्या कानावर पडली. त्यामुळे आता त्याने नेताजीसोबत असलेली मैत्री तोडली आणि म्हटले, तू माझ्या घरी येऊ नकोस. मात्र नेताजीने विकासला समजावण्याचा प्रयत्न केला, आपली मैत्री तोडायची नाही, आपली मैत्री असेच ठेवू. त्यावर विकासने अट टाकली, माझ्या घरी यायचे नाही, आपली मैत्री बाहेर ठेवू. त्यावेळेस नेताजीने होकार दिला. मात्र आठ दिवसांनी पुन्हा नेताजी विकासच्या घरी येऊ लागला. आईचे आणि मित्राचे असे वागणे पाहून त्याला अनैतिक संबंध आहे याची पूर्ण खात्री झाली. अनेक वेळा सांगूनही नेताजी ऐकत नव्हता, म्हणून त्याचा कायमचा काटा काढण्याचे विकासने ठरवले. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तुझ्याकडे काम आहे असे सांगून त्याला घरी बोलावले. तो घरी आल्यानंतर त्याने त्याचा गळा दाबून खून केला. याची माहिती कोणाला होऊ नये म्हणून शेतात खड्डा खणून त्याचा मृतदेह पुरला. मात्र पोलिसांनी त्याचा गुन्हा उघडकीस आणला आणि त्याला अटक केली. कलम तीनशे दोन नुसार त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. मित्राची आई म्हणजे आपल्या आईप्रमाणे असते. त्याने आईप्रमाणे असलेल्या महिलेसोबत अनैतिक संबंध ठेवले आणि आपल्या जीवाला मुकला. आजच्या तरुणाची किती विचित्र मानसिकता आहे, त्यांना वयाचं भान राहिलेलं नाही. आजकाल तरुण मुलांना केवळ विवाहित महिला आणि अर्ध्या वयाच्या महिलाच पसंत येतात. किती विचित्र मानसिकता आहे आणि शेवटी याचे परिणाम भयानक होते. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.